गेल्या 15 दिवसांपासून संपूर्ण देशभरात इंदौरचं सोनम आणि राजा रघुवंशी हे कपल चर्चेत आहे. राजाचा मृतदेह मेघालयच्या शिलाँगमधल्या एका खोल दरीत आढळल्यानंतर सोनमसोबत नक्की काय घडलं, सोनम कुठे याचा तपास पोलिसांकडून सुरू होता. पण आता सोनमच राजाच्या हत्येची मास्टरमाइंड असल्याचं समोर आलंय. सोमवारी सकाळी सोनमला उत्तर प्रदेशच्या गाझीपूरमधून ताब्यात घेण्यात आलं. सोनमनेच आपला नवरा राजा रघुवंशीच्या हत्येची सुपारी 3 जणांना दिल्याची माहितीही पोलीस तपासात समोर आली आहे. 11 मेला सोनम आणि राजाचं लग्न झालं होतं, पण त्यांच्या लग्नाआधीपासूनच सोनमचं इंदोरमध्ये राहणाऱ्या एका तरुणासोबत अफेअर सुरू होतं अशी माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. सोनमच्या आधीपासून असणाऱ्या लव्ह अफेअरमुळेच तिनं राजाचा काटा काढल्याचं आता बोललं जात आहे. सोनमचा बॉयफ्रेंड नक्की आहे कोण? सोनमनं त्याच्यासोबत मिळून राजाच्या हत्येची प्लॅनिंग कशी आणि का केली? इंदौर कपल केसमध्ये कोणती नवीन माहिती समोर आली आहे त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी सोनम आणि Raj Kushwaha या दोघांच्या अफेअरबाबत जाणून घेऊयात. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार सोनम इंदौरमधल्या तिच्या वडिलांच्याच मायका फॅक्टरी या प्लायवूड कंपनीत HR म्हणून काम करायची. तर याच कंपनीत Raj Kushwaha नावाचा एक तरुण अकाउंटिंगचं काम बघायचा. राज सोनमपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे, पण एकाच कंपनीत काम करत असल्यामुळं दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. गेल्या अनेक दिवसांपासून सोनम आणि राज यांचं अफेअर सुरू होतं अशी माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. आधी सोनम आणि राज एकमेकांच्या घराजवळच राहायचे, पण नंतर राजनं त्याचं घर बदललं होतं. सोनमचं राजसोबत अफेअर होतं, पण 11 मेला तिचं राजा रघुवंशीसोबत अरेंज मॅरेज झालं. ह्यानंतरच सोनमनं राजसोबत मिळून राजाच्या हत्येचा प्लॅन रचला असं सांगण्यात येत आहे. राजाची हत्या करण्यासाठी राजनं त्याचे मित्र विशाल सिंग चौहान, Anand Kurmi आणि आकाश राजपूत या तिघांना तयार केलं. राजाच्या आईनं दिलेल्या माहितीनुसार लग्नानंतर राजा आणि सोनम हनीमूनसाठी शिलाँगला नाही तर श्रीलंकेत जाणार होते. त्याआधी राजा आणि सोनम कामाख्या देवीच्या दर्शनासाठी गुवाहाटीला गेले होते. त्यानंतर त्यांनी रात्री इंदौरला त्यांच्या घरी फोन केला होता. याच फोन कॉलमध्ये त्यांनी आम्ही शिलाँगला फिरायला जात आहोत असं घरच्यांना सांगितलं. मंदिरात राजा आणि सोनमला एक व्यक्ती भेटली होती. त्या व्यक्तीनं आम्हाला शिलाँग फिरण्यासाठी खूप चांगलं असल्याचं सांगितलं होतं. ह्यानंतर ते दुसऱ्या दिवशी शिलाँगला गेले असं त्याच्या घरच्यांकडून सांगण्यात येत आहे. 29 मे पर्यंत ते दोघेही घरी परत येणार होते. आता राजा आणि सोनमला कामाख्या देवीच्या मंदिरात ज्या व्यक्तीनं शिलाँगला जायला सांगितलं ती व्यक्ती राजचा मित्रच असल्याची शक्यता वर्तवली जाते, कारण राजचे मित्र विशाल, आनंद आणि आकाश हे सुद्धा गुवाहाटीला गेले होते. जेव्हा सोनम आणि राजा शिलाँगला गेले तेव्हा हे तिघे आरोपीही शिलाँगला गेले होते. त्यामुळंच हे सगळं सोनम आणि राज दोघांनी ठरवून केल्याचा संशय आता व्यक्त केला जातोय. हनीमून ट्रिपचं तिकीट बुकिंग ते प्लॅनिंग या सगळ्या गोष्टी सोनमनंच केल्या होत्या.
2 दिवसांपूर्वी समोर आलेल्या CCTV फुटेजमध्ये सोनम सतत फोनवर कोणाशी तरी चॅटिंग करत असल्याचं दिसत होतं. ज्या भागात राजाचा मृतदेह सापडला होता त्या भागामध्ये कुठेही CCTV कॅमेरे नव्हते. त्यामुळं या आरोपींनी आधीच या सगळ्या जागेची रेकी केली असल्याची शक्यताही आता वर्तवली जाते. पोलिसांच्या तपासात याबाबत आणखी कोणती माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान या सगळ्यात राजाच्या आईनंही एक धक्कादायक आरोप केलाय. राजाच्या आईच्या म्हणण्यानुसार जेव्हा सोनम आणि राजा फिरायला जात होते तेव्हा सोनमनं राजाला सोन्याची चेन घालायला सांगितली, पण या गोष्टीला मी विरोध केला होता. फिरायला जाताना सोन्याची चेन घालण्याची काही गरज नाही असं राजाला मी सांगितलं आणि त्यानं ते ऐकलं होतं. पण जेव्हा मी राजाचा एअरपोर्टवरचा फोटो बघितला तेव्हा त्यानं गळ्यात सोन्याची चेन घातली होती. मी त्याला फोन करून याबाबत विचारल्यावर मला सोनमनं चेन घालायला लावल्याचं राजानं सांगितलं होतं. सोनमच्या सांगण्यावरूनच राजा डायमंड रिंग, गळ्यातली चेन, ब्रेसलेट असं जवळपास 10 लाखांपेक्षा जास्त किमतीचं सोनं घालून हनीमूनला गेला होता. सोनम तिच्या आई-वडिलांच्या घरून थेट एअरपोर्टवर आली होती. हा सगळा प्लॅनच होता, नाहीतर कोणाची बायको आपल्या नवऱ्याला हनीमूनला एवढं सोनं घालायला सांगते? तिला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी राजाच्या आईकडून करण्यात आली आहे. पोलिसांना या प्रकरणाचा तपास करण्यात लोकल गाईडनं दिलेली माहिती महत्त्वाची ठरली. राजा आणि सोनम या दोघांसोबत 3 जण असल्याची माहिती या गाईडनं दिली होती. त्यात राजाचा मृतदेह खोल दरीत सापडल्यानंतर त्याच्या हत्येसाठी वापरण्यात आलेलं एक हत्यारही पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलं होतं. पुढे तपासात हे हत्यार मेघालयमधल्या हत्यारांच्या बनावटीचं नसल्याचं समोर आलं. त्यामुळं मेघालय बाहेरच्या लोकांकडूनच ही हत्या घडली असावी असा संशय पोलिसांना आला होता. राजाच्या आईसोबत शेवटचं बोलणं हे सोनमचं झालं होतं. त्याची ऑडिओ क्लिपही व्हायरल झाली होती. त्याआधीच एक दिवस राजाचा फोन ऑफ झाला होता. जेव्हा राजाच्या आईनं राजाकडे फोन दे असं सोनमला सांगितलं तेव्हा तिनं उडवाउडवीची उत्तरं देत तो धबधबा बघण्यासाठी गेल्याचं सांगितलं होतं. त्यामुळं सोनमवरचा पोलिसांचा संशय आणखीनच वाढला होता. राजाची हत्या केल्यानंतर सोनमचा नेपाळला पळून जाण्याचा प्लॅन होता. यासाठी मागच्या आठवड्याभरापासून सोनम फक्त रात्रीच्या वेळी प्रवास करायची. सोनम वाराणसीपासून गोरखपूरला जाणाऱ्या बसमध्येही बसली होती. गोरखपूरवरून नेपाळला पळून जाण्याचा सोनमचा प्लॅन होता, पण तो यशस्वी होऊ शकला नाही. उत्तर प्रदेशच्या गाझीपूरमधल्या काशीचाट जायका या ढाब्यावर सोनम सोमवारी मध्यरात्री साधारण 1 वाजता पोहोचली. या ढाब्याचे मालक साहिल यादवनं दिलेल्या माहितीनुसार सोनम मध्यरात्री 1 वाजता ढाब्यावर आली. तिनं माझ्याकडून माझा फोन घेतला आणि आपल्या भावाला फोन केला. भावासोबत बोलताना सोनम रडत होती. तेव्हा सोनमनं मी लग्न झाल्यानंतर मेघालयला गेले होते, माझ्यासोबत लूटमारीची घटना घडली आणि माझ्या नवऱ्याची हत्या करण्यात आल्याचं सांगितलं होतं.
1 वाजता सोनम ढाब्यावर आली आणि 3 वाजता पोलीस तिला इथून घेऊन गेले, अशी माहिती ढाब्याच्या मालकाकडून देण्यात आली आहे. यानंतर सोनम आणि राजाच्या घरच्यांनी याबाबतची माहिती इंदौर पोलिसांना दिली आणि नंतर या ढाब्यावर जात उत्तर प्रदेश पोलिसांनी सोनमला ताब्यात घेतलं. सोनमची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर आता तिला मेघालय पोलिसांकडे सोपवलं जाणार आहे. एकीकडं सोनम आणि तिचा बॉयफ्रेंड राज दोघांनी मिळून राजा रघुवंशीच्या हत्येचं प्लॅनिंग रचल्याचं समोर आलं असलं तरी सोनमच्या घरच्यांकडून मात्र हे सगळे दावे फेटाळण्यात आलेत. सोनमचे वडील देवी सिंग रघुवंशी माध्यमांशी बोलताना म्हणाले की माझी मुलगी निर्दोष आहे, ती असं काहीही करू शकत नाही. सोनमला या सगळ्यात अडकवण्यात आलंय. मेघालय पोलिसांनी त्यांच्या मर्जीनुसार ही स्टोरी रचली आहे, जेणेकरून मुख्य मुद्द्यावरून लक्ष बाजूला होईल. मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत या केसचा पिच्छा सोडणार नाही. जे पोलीस स्टेशन आणि ऑफिसर्स या प्रकरणाचा तपास करतायत त्या सगळ्यांना जेलमध्ये टाकल्याशिवाय मी शांत बसणार नाही. या सगळ्या प्रकरणाची CBI चौकशी झाली पाहिजे, तेव्हा सगळं सत्य समोर येईल. राज 2 दिवसांपूर्वी आमच्या घरी आला होता, सर्वांशी बोलला होता, अशी प्रतिक्रिया सोनमच्या वडिलांकडून देण्यात आली आहे. एकंदरीत काय तर सोनमनं या सगळ्या ट्रिपचं प्लॅनिंग करणं, हनीमूनला जाताना राजाला अंगावर सोनं घालायला सांगणं, कामाख्या देवीचं दर्शन घेतल्यानंतर शिलाँगला जाणं, तिकडे गेल्यावर सतत फोनवर कुणाशी तरी संपर्कात असणं, या सगळ्या गोष्टींवरून सोनम आणि राज दोघांनी मिळून राजाला संपवण्यासाठी किती मोठं प्लॅनिंग केलं होतं हे लक्षात येतं. सध्या विशाल सिंग चौहान, Anand Kurmi, आकाश राजपूत, Raj Kushwaha आणि sonam raghuvanshi या सगळ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्या तपासात या प्रकरणातली आणखी कोणती नवीन माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सोनमचं राजसोबत अफेअर होतं तरी राजासोबत तिनं लग्न का केलं? सोनमनं तिच्या अफेअरबद्दल घरच्यांना माहिती दिली होती का? गेले 7 दिवस सोनम, राज आणि इतर आरोपी कुठे होते? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता पोलिसांच्या तपासात समोर येणार आहेत. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.